देव येतो महाराज, असं नाही चालत. गमेंट लय दिवस नाही चालत. जगाला प्रकाश देणारा सूर्य आहे. राहू केतू एकत्र आला तर त्याला सुद्धा ग्रहण आहे. वा, जगाला शीतल करणारा चंद्र आहे. एक वाक्य सांग का, ज्याच्या पाठीवर आईबापाचा हात आहे त्याच्या पाठीवर देवाचा हात नसला तरी चालतो. हा, भाषण करून देव सुधारणार नाही. इंग्रज गेल्यापासून भाषणं चाललीत. शेवटी ऐकायला लोक येईना, आता रोजाना आणावं लागायचं पळ्याला. मग आता सभेला येणारी लोक काय, त्यांना पिकअपचं भाडं द्या, रस्सा द्या, खांड द्या, झुला भाऊ द्या, मग येऊन बोखांडी बसू द्या आमच्या ते भांबील. आता एवढी लोक सभेला आणायची असती तर पाच लाख लागले असते आणि गप्पा सोया चारशे पोलीस लागले आले असते. ओ संप्रदाय तो संप्रदाय, तिकडं चालत असतं का मला? हा, दहा लाख लोकांमधल्या माऊली सोहळ्यातल्या लोकांना कोणीच पत्र देत नाही, पण अष्टमीला आळंदीत हजर आहेत. हा, पंधरा लाख वीस लाख लोक कोणी आमंत्रण देत नाही, पण तीन तारखेला बीजेला अकरा वाजेपर्यंत देहूत मंडळी हजार. त्याला काय सांगायची गरज आहे का? भाड्याला पैसे नाही, कुणाच्या गाडीवर येईल, एकट्या गाडी आहे, येताना मी दुसऱ्या गाडीवर येईल, नोडे पैसे ना असू दे, मी हात करून येईल, पण देहूपर्यंत जाईल. नाही ना माझ्या जेवायला आज अन्न, अरे मला स्वयंपाक नाही होऊ दे. तिथे जर गेलो ना, वैकुंठ गमन झालं ना, कुणाची तरी पंगात मी जेवणार आहे, मला ना स्वयंपाक नाही झाला नाही होऊ दे. काय स्वयंपाक? बायको म्हणते दोन तीन भाकरी, एखादी भाकर बांधून न्या, काय नको. बाराच्या आत जर मी तिथे गेलो नाही तर बीजेला जाऊन काय फायदा. मग मी साडे दहाला जरी गेलो ना, अगं कीर्तन संपलं तिथं बी बीज झाली ना, पंक्ती घालणाऱ्यांची गर्दी आहे, फक्त जेवणारे पाहिजेत. हा, हे जुनाट जुगादीचे नाणे, हे बहुत काळाचे ठेवणे. हे काही कोणी उठायचं. आणि ही वादाचे जे मुद्दे तयार होतात ना वादाचे, हे कमी बुद्धीच्या माणसांची कामं आहेत. याला समाजाने लय मार्केट नाही द्यायचं. हे समाजाने उगाच कोणालाही बोखंडी नाही घ्यायचं, काय उपयोग नाही त्याचा. आता हे मागच्या आठवड्यात जे शिवाजी महाराजांचं झालं ना, याला मीडिया बिडियावाल्यांनी पत्रकारांनी एवढी किंमत द्यायची काही गरज नाही. काय उगाच काय, आणि ते तर त्याने होतंय काय महाराज. हा, आणि ही ही जी माणसं असतात ती अभ्यासपूर्ण नसतात. समाजात चांगले चांगलेलं बिघडून द्यायचं एवढं त्यांच्या डोक्यात. त्यांना काय, तुकाराम महाराज खरंच वैकुंठाला गेले का? अशी शंभर जण भुकू दे ना, नऊशे तर आपल्या पॅनलचे आहेत ना, मग ते नऊशे फुकून फुकून काय करतील? त्या नऊशेंना मध्ये नऊशे ताईट आहेत ना, मग शंभराला काय मार्केट द्यायची गरज आहे? आपले लोक तो असं म्हणा थोबा, मग पाहूच ना कोण तिकडं. उसावर वाल वाढले ना, उसाला फरक आहे का?
उसात वाल लावला, उसात फक्त गुंड हळलाय उसाला, मग काय गोडी कमी झाली का? आणि किती दिवस टिकतो वाल? दोन तीन महिने झाले, आला खाली. मग वारकरी संप्रदाय हा ऊस आहे आणि बाकी किती भुका वाल आहे. त्यात काय सोनाराच्या दुकानाच्या शेजारी बिळीवाल्यानं दुकान सांडलं, सोनाराच्या गल्ल्यावर परिणाम होतो. हो ते सोनाराचं काही झालं तर तीस हजार पीठ आहे, याचे तीस हजार वाला पिढी जाईल. याच्याकडे काय आहे? एक मिळालं कांदे कापू कापू, एक मिळालं लिंबू पिळू पिळू. बरं खाणारं गिराईक काय लय फुगीर, मटकी टाक, कांदा टाक, लिंबू पिळ, मिरच्या दे, लिहून ठेव. हे बघ लिहून ठेवून मागायला गेला का माणसात पैसे मागितले नाही देणार, गेला उडत. माणसं माझ्याकडे मागितले भेळीचे पैसे माणसात, उडत गेला. काय करायचं कर, नाही देत, मागचे नाही आजचे नाही. अहो तो वारकरी संप्रदाय हे हे त्याचं असं चालत नाही. तीन गोष्टी आहेत सध्या. मुलीच्या बापासमोर तीन प्रश्न आहेत आणि पोराच्या बापापुढे एकच प्रश्न आहे. पोरीच्या बापापुढे सध्या तीन प्रश्न आहेत. सर्व्हिस आहे, शेती नाही. शेती आहे, सर्व्हिस नाही. दोन्ही आहे, कार्ट सुईचं नाही, ते रिक्षात टाकून आणावं लागत. हे तीन प्रश्न पोरीच्या बापापुढे आणि पोराच्या बापापुढे एकच प्रश्न आहे, कोणची का मिळानं? एवढा वळू पिवळा होऊ द्या, कोणची का मिळानं? भले तिला दोन पोरं का असं सांभाळू बुवा, आता काय करतो? मार टाकून दिलेल्या पोरी सुद्धा या दोन वर्षात लोक धनाधन करायला लागले, तर काय करतील काय? बरं बापा पुढे असा प्रश्न आहे, हा सांड जर पिवळा केला नाही हा काही करीन ना. याला पाहिलं डीजेला घाम येतोय, धडधड करतोय डीजे. नाही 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 नाही. एक ओवी आहे सोळाव्या अध्यायात, शास्त्र म्हणायला ते सांडावे आणि राज्यही तृणमान आहे. ते असं नाही चालत मला. हा चला पुढं. मग माझ्या तोंडातल्या उत्तराचं उत्तर समर्पक झालं, श्रद्धा घातलंच पाहिजे, त्यासाठी घेतलेला अभंग आहे. अभंगाला सुरुवात. मग तुम्ही म्हणाल चाललं काय, तीन शब्द झाले, आता चौदा शब्द आहे श्राद्धाला सुरुवात. फक्त पटापटा अभंगाचा सरळ अर्थ सांगतो आणि अभंगात नेऊन घालतो. हे साते, साते याचा अर्थ बाजार, दुडीवर दुडी गवळणी साते निघाला. दु तुम्ही बाजारला आलात तर देव आपला करा, नाही जर केला तर संसार लयाला जाईल. आणि कोणता संसार हा नंतर सांगू. गायक वादक मंडळी ध्यानात ठेवा, कुणाचे मायबाप नाही आहे, कवनाचे मायबाप, कवनाचे मायबाप, कवनाचे गणगोजन. आता तुम्ही मला तीन प्रश्नाचे उत्तर द्यायचे म्हणजे पटापटा बोलत. बायको सुरुवातीला होती नाही, मधी आहे, शेवटी नाही.
बायको सुरुवातीला नव्हती, मधी आहे, शेवटी नाही. नाही, शेवटी काय नाही, शेवटी बायको नाही, काही नाही. आपण आणि आपली खाट आणि करेल कर्म. काय केलं म्या? काहीच नाही केलं. तो जे केलं ते कोणीच केलं नाही. तो ऐंशी हजाराचा तमाशा गावात सुईचा होऊ दिला नाही आणि सप्त्याक कधी डोकून पाहिलं नाही. मग गावात सप्ते करायला त्रास होती, जत्रा करायला नाही होत. सप्त्याची मीटिंग बसल्या बसल्या एक जण म्हणतो, करायचं आहे का यंदा? हा, मग मागच्या हिशोबाचं बोला. मी एक म्हणलं, तुम्हाला मागचं काढायचं आहे का? सप्ताह गेला उडत. हे भैया वया. आणि जत्राचं कसं आहे, हे बा पोरं गावात तमाशा सुईचा होऊन देती नाही, तमाशा यंदा आणायचा नाही. चव जाती गावाची. उठला एक जण कोपऱ्यातून, का नाही आणायचा बा? आपल्या पांढरीचा नियम आहे, बाई नाचल्याशिवाय पीक पाणी नाही. मग पहा, चांगलं सांगणं आपलं काम. लोक म्हणले पैशाची अडचण येते, शंभर जास्त काढा पण बाई आली पाहिजे. ऐंशी हजाराचा तमाशा आणला गावात. आपल्या गावचे पाच पंचवीस सांड, शेजारच्या गावचे पाच पंचवीस वळू. ती मंडळी वाजली का गोळा होती, ती बोलवाय नाही लागत महाराज. तुम्ही पहा महाराज, हळदीला शंभर दोनशे लोक, साखरपुड्याला शे दोनशे लोक, पण नवरदेव मिरवायला निघायचा टाइम कुडून पोरं येत्यात. दहा मिनिटात गँग तयार झाली. तमाशा काही सोयीचा होऊन देती नाही. बायांच्या अगोदर त्या वळूंचा एक डाव. मग ज्याच्या ताब्यात वही येते, माईकवर बोंबलं तर शांत बसा, गावची इज्जत घालू नका, मोठ्या कष्टानं बाई आणली. त्याच कार्ट खालून म्हणतो वन्स मोर शांताबाय. हा लगेच म्हणतो कोणचं बॉम्ब आणलं? लोक म्हणले तुझंच आहे. माझं ते माझं असू शकत नाही. लोक म्हणले नाव आहे बा तुझ्या, मग पाय काय. चांगलं करायला त्रास आहे महाराज, वाईट करायला त्रास नाही. पण एक ध्यानात ठेवा, वाक्य लिहून घेत जा, इंदुरीकरचे वाक्य आहे, सत्याला त्रास आहे पण जय निश्चित आहे. त्रास आहे, त्रास होऊ द्या. आज एवढी लोक मंदिरात जर गेलीत, गाव सण केले नसते तर तो देव झालाच नसताना. देव कसा होईल? कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, पण डोळे कारागिराने किती ठिकाणी आणले, पाय किती ठिकाणी आणले, याच्यावर तो देव झाला. असं नाही चालणार ते. मग श्राद्ध घाला तुम्ही, बायको सुरुवातीला नव्हती, मधी आहे शेवटी नाही. बा माया पहिल्यांदा होती, मधी नाही, मधी आहे शेवटी नाही. जन्माला आला तेव्हा माया नव्हती, मधी आहे शेवटी नाही. झालं फायनल. मुर्गजळ सकाळी आहे नाही, दुपारी आहे का भास आहे? भास. संध्याकाळी नाही. मग मुर्गजळ आहे का भास आहे? भास आहे. झालं, चला पुढं. स्वप्न आहे का?
लय सावध राहा. उत्तर तुम्ही नाही. स्वप्न खरं, स्वप्न आहे किंवा नाही? आहे. बरं, खरं आहे का खोटं आहे? चूक. स्वप्न खरं आहे. तुम्ही म्हणा आता जमलं. स्वप्न खरं आहे पण जागृतीत नाही. जवळ तुम्ही स्वप्नात आहे तवर स्वप्न. मग काही माणसं स्वप्नात राजे होत्या. एखाद्याचं लगीनच जमत नसलं, सटा सीझन फेल गेले, जमलं बुवा, झाला नवरदेव, बसला घोड्यावर घोडा, <laughs> बसला घोड्यावर घोडा, आली शांताबाई, हल्ली घोड्यानं उडी, फाटली गोदडी.